नमस्कार, मी राजेंद्र तिडके आणि आपण पाहतात युवा दर्पण लाईव्ह. सुरुवातीला पाहूयात आजच्या ठळक घडामोडी. मनोज जरांगे पाटील यांना मुंबई पोलिसांचे समन्स, 10 नोव्हेंबरला हजर राहण्याचे निर्देश. आझाद मैदान आंदोलनातील कथित उल्लंघनाचे प्रकरण. राज्यातील सर्व जमीन व्यवहारांची श्वेतपत्रिका काढा, हर्षवर्धन सपकाळांचा सत्ताधाऱ्यांवर घणाघात. स्थानिक स्वराज्य निवडणुकात व्हीव्हीपॅटचा मुद्दा न्यायालयात, आयोगाला उच्च न्यायालयाची नोटीस. आणि भारताने ऑस्ट्रेलियाविरोधात T20 मालिका जिंकली, पाचवा सामना पावसामुळे रद्द. आणि आता बातमीपत्र बीड जिल्ह्याचं आणि राज्यातील इतर घडामोडींचं सविस्तर. बीड नगरपालिकेच्या वसुली विभागात कार्यरत असलेले कर्मचारी श्री अविनाश धांडे, वय 44 वर्षे, राहणार बीड यांनी नगरपालिकेच्या टेरेसवर असलेल्या लोखंडी शिडीला गळफास लावून आत्महत्या केल्याची घटना शुक्रवारी रात्री 12 वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. अविनाश धांडे यांनी आत्महत्या का केली याचे कारण मात्र अद्याप समजू शकले नाही. या घटनेची माहिती मिळताच बीड शहर पोलिसांसह सामाजिक कार्यकर्त्यांनी घटनास्थळी धाव घेतली. अविनाश धांडे हे अत्यंत मनमिळावू व शांत स्वभावाचे असल्याने ते सर्वत्र परिचित होते. राज्य सरकारने अंशतः अनुदानित शाळांना वाढीव 20% अनुदान मंजूर करून त्याप्रमाणे ऑक्टोबर महिन्याचे वेतन सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना खात्यावर जमा करण्याचे काम तातडीने करून दिल्याबद्दल दिनांक 7 नोव्हेंबर 2025 रोजी बीड जिल्हा विना अनुदानित शाळा कृती समितीच्या वतीने बीडच्या शिक्षणाधिकारी श्रीमती प्रिया राणी पाटील मॅडम, उपशिक्षणाधिकारी श्री तुरुक मारे यांच्यासह पे युनिटचे अधीक्षक श्री राजेश खटावकर, वरिष्ठ मुख्य लिपिक श्री चाटे व श्री खडकीकर यांचा सत्कार विना अनुदानित शाळा कृती समितीचे मराठवाडा अध्यक्ष श्री वैजनाथ चाटे, कार्याध्यक्ष श्री जितेंद्र डोंगरे सर, बीड जिल्हा अध्यक्ष आत्माराम वाहवळ sir, Balasaheb Nagargoje, Suresh Kadam, Khade sir, Namdev Munde, Shaikh sir, Gangarde sir, Lahane sir यांनी केला. या प्रसंगी शिक्षणाधिकारी पाटील मॅडम म्हणाल्या की विना अनुदानित आणि अंशतः अनुदानित शिक्षकांच्या प्रश्नाबद्दल मला चांगलीच जाण आहे, त्यामुळे त्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी मी सदैव प्राधान्य देते. यापुढेही त्यांचे प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्नशील राहील. युवा दर्पण लाईव्हसाठी आत्माराम वाहवळ, बीड. आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे आमदार श्री सुरेश अण्णा धस यांनी शुक्रवारी सायंकाळी नायगावचे माजी सरपंच तथा त्यांचे कट्टर समर्थक श्री अशोक सुपेकर यांच्या कार्यालयात सदिच्छा भेट दिली. या भेटीमुळे परिसरात उत्साहाचे वातावरण निर्माण झाले. या भेटीदरम्यान अशोक सुपेकर यांनी आमदार सुरेश धस यांचे जोरदार स्वागत केले. या प्रसंगी कार्यकर्ते आणि स्थानिक नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी परस्पर संवाद साधत असताना आमदार धस यांनी ग्रामीण भागातील तरुणांना प्रेरणादायी संदेश दिला. युवा दर्पण लाईव्हसाठी महेश बेद्रे, पाटोदा.
कुठलेही टेंडर नसताना गोदावरी नदी पात्रातून सर्रासपणे वाळू उपसा केला जात असून वाळू माफियाला दाखल गुन्ह्यात सहकार्य करण्यासाठी तब्बल 30,000 रुपयांच्या लाचेची मागणी करण्यात आली होती. तडजोडी अंती 20,000ची लाच स्वीकारत असताना आज शनिवार दिनांक 8 नोव्हेंबर रोजी गेवराई पोलीस ठाण्यातील पोलीस हवालदारास बीड एसीबीने रंगेहात पकडले आहे. विजय आघाव असे लाचखोर पोलीस हवालदाराचे नाव असून ते गेवराई पोलीस ठाण्यात कार्यरत होते. येथे दाखल असलेल्या वाळू चोरीच्या गुन्ह्यात वाळू माफियाला सहकार्य करण्यासाठी आघाव यांनी 30,000 रुपयांच्या लाचेची मागणी केली असता तडजोडी अंती 20,000ची लाच स्वीकारत असताना बीड एसीबीने त्यास रंगेहात पकडले. ही कारवाई बीड लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे उपअधीक्षक सोपान चिट्टमपल्ले यांच्यासह त्यांच्या टीमने केली. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू असल्याचे समजते. पेठ बीड पोलीस ठाणे हद्दीत राहणारे निखिल किरण धारू राहणार वतारवेस पेठ बीड, शेख अख्तर शेख रशीद राहणार अचानक नगर पेठ बीड आणि बालाजी सुनील गुणवंत राहणार भोईगल्ली पेठ बीड या तिघांनाही नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हद्दपार करण्याचे आदेश पोलीस अधीक्षकांनी दिले आहेत. पेठबीड पोलिसांनी या तीन इसमांविरुद्ध हद्दपारीचा प्रस्ताव तयार करून उपविभागीय दंडाधिकारी कार्यालय बीड यांना पाठवला होता. सदर प्रस्तावाचे अवलोकन करून उपविभागीय दंडाधिकारी कविता जाधव यांनी निखिल किरण धारू व बालाजी सुनील गुणवंत या दोघांना 6 महिन्यांसाठी तर शेख अख्तर शेख रशीद यास 1 वर्षासाठी बीड जिल्ह्यातून हद्दपार करण्याचे आदेश काढले आहेत. त्यावरून तिन्ही आरोपींना बीड जिल्ह्यातून हद्दपार करण्यात आले आहे. तरी सदर आरोपी हे बीड जिल्ह्यात कुठेही आढळून आले तर स्थानिक पोलिसांना कळवावे असे आवाहन पोलिसांच्या वतीने करण्यात येत आहे. सदरील कारवाई पोलीस अधीक्षक श्री नवनीत कावत, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सचिन पांडकर, SDPO Pooja Pawar madam यांच्या मार्गदर्शनाखाली PI Maruti Khedkar, API Pritam Kumar Pujari, Subhash Mothe, Nitin Rathod, Ajit Shiketod, Tukaram Chandane व औदुंबर गिरी यांनी मिळून केली. बीड तालुक्यातील नाथापूरपासून जवळच असलेले लोणी शहाजहानपूर येथील श्री सुरेश नवनाथ देवडकर वय 29 वर्षे यांनी काल दिनांक 7/11/2025 रोजी आपल्या राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची दुर्दैवी घटना घडली. त्यांनी काही दिवस लोणी फाट्यावर असलेल्या पेट्रोल पंपावर काम करून स्वतःचे पंक्चर दुकान टाकले होते. तो मनमिळाऊ स्वभावाचा होता, परंतु आत्महत्येचे कारण मात्र अद्याप समजू शकले नाही. सुरेश देवडकर यांच्या आत्महत्येमुळे नाथापूर परिसरात हळहळ व्यक्त केली जात आहे. युवा दर्पण लाईव्हसाठी गंगाधर गिराम, नाथापूर. जय महाराष्ट्र लिपिक वर्गीय अधिकारी कर्मचारी संघटना बीडची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली असून यावेळी जय महाराष्ट्र डीपी वर्गीय अधिकारी कर्मचारी संघटनेचे राज्याध्यक्ष श्री मोहन अशोक डहाळे आणि कार्याध्यक्ष श्री आनंद भिसे यांची प्रमुख उपस्थिती होती. बीड जिल्ह्याचे अध्यक्ष म्हणून आगळे, कार्याध्यक्ष म्हणून सोनवळकर व उपाध्यक्ष म्हणून ज्ञानेश्वर कुलकर्णी व इतर कार्यकारिणीची निवड करण्यात आली आहे.
तसेच यावेळी सेवानिवृत्त कर्मचारी संघटनेचे अध्यक्ष म्हणून मधु बाल्टी यांची निवड करण्यात आली आहे. यावेळी चौथ्या वेतन आयोगापासून वेतन त्रुटी दूर कराव्यात तसेच जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली आहे. विजेचा शॉक लागून एका कामगाराचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना आज दिनांक 8 नोव्हेंबर रोजी सकाळी घडली. राजू गौतम पाचंग्रे वय 37 वर्षे राहणार भीमनगर परळी या कामगाराला आज दिनांक 8 नोव्हेंबर रोजी सकाळी विजेचा शॉक लागल्याने त्यांचा मृत्यू झाला. त्यांच्या मृतदेहाचे उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात आले. राजू पाचंग्रे यांच्या पश्चात 2 मुली 1 मुलगा असा परिवार आहे. जिल्हाधिकारी कार्यालय तथा जिल्हा क्रीडा परिषद चिपळूण डेरवण यांच्या संयुक्त विद्यमाने महाराष्ट्र शासनाच्या वतीने आयोजित राज्य शालेय टेबल टेनिस स्पर्धा नुकतीच पार पडली. या स्पर्धेत बीड जिल्ह्याच्या इतिहासात प्रथमच दोन्ही गटात सरस्वती माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय तेलगाव तालुका धारूर या एकाच विद्यालयाच्या दोन्ही संघांनी उत्कृष्ट कामगिरी करत राज्यस्तरावर रौप्य पदक पटकावले. यामध्ये अंडर 14 संघात शौर्यवर्धन शिंगारे, आरुष टाक, राजरत्न इंगळे, आलम सिद्दीकी, आनंद व्यवहारे यांचा तर अंडर 19 संघात राजवर्धन शिंगारे, तेजस वासनीकर, सुजित करुंगळे, साहस जाजू, दर्श डोरले, आनंद व्यवहारे या खेळाडूंचा समावेश होता. या दोन्ही संघांनी राज्यात द्वितीय क्रमांक मिळवत बीड जिल्ह्याची मान उंचावली आहे. या दैदिप्यमान यशाबद्दल नवगण शिक्षण संस्थेचे सचिव doctor Yogesh Kshirsagar, doctor Sarikatai Kshirsagar, doctor Bharatbhushan Kshirsagar, doctor Deepatai Kshirsagar, doctor Deshmane sir, doctor Gutte sir, प्राचार्य चव्हाण सर, पर्यवेक्षक सपाटे सर, श्रीकांत व्यवहारे, मार्गदर्शक रामेश्वर शिंगारे यांनी अभिनंदन करून शुभेच्छा दिल्या. आणि याचबरोबर आजचं बातमीपत्र संपलं. उद्या पुन्हा भेटू काही नव्या आणि ताज्या घडामोडींसह. तोपर्यंत पाहत राहा युवा दर्पण लाईव्ह चॅनल. लाईक करा, सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करा. तोपर्यंत नमस्कार.